Hello, good morning. कसे आहात सगळे? I hope so सगळेजण खूप छान आहात, खूप मस्त आहात आणि सगळ्यांना अगदी सुप्रभात. सो इथे माझा आजचं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, जे की मी कधी नाही केलेलं आहे. सो बेसिकली मी सकाळी उठल्यानंतर मला ना थायरॉईड आहे, हाशिमोटो हायपोथायरॉइडिझम. सो त्याआधी मी बसते निवांत शांत. मला बेडवरून हॉलमध्ये सगळ्या लाईट्स लावून असं प्रसन्न वातावरणात खिडकी ओपन करून बसायला खूप आवडतं. सो मी तसंच करते. त्यानंतर माझी जी थायरॉईडची टॅबलेट आहे हंड्रेड एम सी जीची, ती मी घेते. त्यासोबत थोडंसं पाणी घेते, कारण उठल्या उठल्या आधी मला थायरॉईडची टॅबलेट टी एन बी एम म्हणजे अमुषापोटीच घ्यायची असते, त्यामुळे घेते. आणि नंतर मला अर्धा तास काहीही खायचं नसतं. सो बेसिकली मी माझी लोकांची सं सकाळ सुरू होते माझी थायरॉईडच्या टॅबलेटनी सुरू होते. सो आणि सकाळचा वेळ माझा आणि माझ्या पिल्लूसाठी असतो, माझ्या बेबीसाठी. आणि आजकाल मला त्याची धडकन, त्याची मुवमेंट सगळं जाणवतं आहे, कारण माझा फिफ्थ मंथ संपून आता चोवीस तारखेला मला सिक्स मंथ लागतो आहे. सो थोडंसं मी त्यासाठी ब्लेसिंग्स दिल्या आणि त्यानंतर मी योगा आणि प्राणायाम करते. रोज मॉर्निंगचं माझं डेली हेच रुटीन असतं. बेसिकली योगा आणि प्राणायाममधून तुमच्या बॉडीला आणि आपल्या बेबीला ऑक्सिजन सप्लाय जातो आणि त्याचं ब्रेन I Q म्हणजे जो ब्रेन लेव ब्ले ब्रेनमध्ये जे alpha, D delta delta gamma rays असतात ना, ते पोहोचतात आणि त्यांचा इंटेलिजन्स वाढतो. सो त्यामुळं मी आधी जे रिलॅक्स होते आणि मी मेडिटेशन करते. दहा मिनटं करते, पाच मिनिट करते, कारण माझी डेली मॉर्निंग शिफ्ट असते. सो मला खूप सकाळची धावपळ असते, तरीही माझा पंधरा मिनिट वेळ काढते आणि आराम मी आधी योगा आणि प्राणायाम करून घेते. याला म्हणतात भ्रमरी. भ्रमरीमध्ये आपण असं करतो की ओम, आणि जेव्हा आपण म म्हणतो आपल्या दातावरती दात लागतात आणि व्हायब्रेशन्स होतात. त्या व्हायब्रेशन्समधून बेबीला खूप पॉझिटिव्ह रेज जातात. सो मी एका पॉडकास्टमध्ये बघितलं होतं, सो ते मीच फॉलो करते आणि खूप छान वाटते आज, खूप प्रसन्न वाटते. अगदी सकाळी सकाळी माझं डेलीचे हेच ब्लेसिंग असतात. त्यानंतर मी माझं रुटीन शेअर करते.
सो विषय असा आहे की मी आलेली आहे duty वरून आणि मस्त थोडासा आराम केला, जरा आपल्या बेबीला पण आराम दिला. आणि इथे ना माहीत नाही एक कसली बुलेट आहे, काय माहिती तिला काय मॉडिफाय केलंय ते ना, फक्त तिचं सर्व्हिसिंगसाठी तिचं रोज ते बाहेर काढतात आणि त्याचा आवाज असला येतो, एवढं इरिटेट होतं ना, काय सांगू तुम्हाला. So forget it. So basically मी आलेली duty वरून आणि आपल्या लाडूबाईला आता खायला द्यायचं आहे तिला. मी थोडंसं झोपले होते, सो आता मस्तपैकी चहा घेऊयात, तिला मी खायला देते आणि बघूयात आता. आपला मी टाईम आहे यांच्यासोबतचा, कारण हे ना बुक झालेले आहेत गाईज, हे खूप थोड्या दिवसाचे मेहमान आहेत. पण मला असं वाटतं ह्याच्यातलं एक ठेवून घ्यावं, पण एकच सांभाळणं होईना तर हे काय ठेवून घेते मी, हे काय एवढं एवढं ठेवून घेते. लाडू पळ, लाडू पळ, चाव तू जात होता, लक्ष नव्हतं, ह्याच्यामुळे लक्ष नव्हतं. असं वाटतंय हे ना लॉलीपॉप आहेत, लॉलीपॉप बघा ना कसले क्यूट आहेत. लाडू लाडू कशी जेलस होती बघा ना. ओढी माझी चिकू बाबा, म्हणजे मी जे लाडूला बोलते ना ते मी पिल्लांना बोललो ना ते इन्सिक्युअर होती. ओढी माझं चिकू बाबा, माझं छुनू बाबा, माझं कुक्कुड बाबा, कुक्कुड बाबा माझे. ओढी बाई ही भाजी घ्या भाजी, दहा रुपयाला भाजी, एवढी छान छान भाजी. एवढा क्यूट क्यूट पॅन्डा आमचा, पॅन्डा पॅन्डा. बोला हॅलो हॅलो सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही? तुम्ही छान छान आहेत का? मी एवढा क्यूट क्यूट आहे. तुम्हाला माझी पी घ्यावीशी वाटती? पी घ्यावीशी वाटते तुम्हाला? हाय सोनू बाबा. अगं माझं कुकुड कुकुड, माझं चिक्कुड मुकुड चिक्कुड मुकुडी माझी पापडी. आहे का काहीतरी? किती भाजी भाजी केली. कुत्र्याची पिल्लं इतकी क्यूट क्यूट असतात ना, क्यूट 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 क्यूट. सगळे मला म्हणतात ना, तू एन सी एस, तू गरोदर आहेस, तू प्रेग्नेंट आहेस, त्यांच्यापासून लांब राहा. सांगा बरं, एवढ्या क्यूटनेसपासून कोण लांब राहू शकतं का? एवढ्या क्यूटनेसपासून, एवढ्या एवढ्या. हे किती, हे जस्ट आहेत, हे हे आहेत फक्त बावीस दिवसांचे. माझी पिल्लू बावीस दिवसाचं आहे फक्त, तरी एवढं क्यूट आहे आणि एवढा आगाऊ आहे सोनू बाबा माझा. आई मम्मा पाहिजे कुकुड्या बाळाला माझ्या. कुठं तुझी मम्मा?
कुठे तुझी मम्मा? आणि माझ्याकडे ना सहा सहा पिल्ले आहेत, एवढी छान छान, एवढी सुंदर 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 पिल्ले आहेत. तुम्हाला फक्त दहा बारा दिवस आपल्या नाही द्यायला लागले.
ए, दिला का तिला खायला?
तुम्हाला फक्त आपल्या दहा बारा दिवसाच एवढा ब्लॉगमध्ये दिसतील हे क्यूटनेस.
गरम बनवते का?
यांचं ना डिवॉर्मिंग झालं, त्याच्यामुळे मी यांची किस्सी किस्सी घेऊ शकते, कारण हे हायजेनिक आहेत आता. हायजेनिक हायले मला बच्चा, मला बाबू, मला शिवना बाबा, माझी गुडिया, माझी चिक्कुड बाबा, माझा चिक्कुड बाबा. डिंग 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 डिंग.
इथे मी duty वरून आल्यानंतर निवांत आधी माझी भांडेवाली ज्या ताई आहेत त्या भांडे घासून जातात. सो आपल्यालाही कामाची सवय असली पाहिजे, कारण आपली pregnancy ही स्ट्रेंथ आहे आपली, आपली विकनेस नाही आहे. सो duty बघून घरचे मी सगळे कामं करते. आता मी भांडे लावत आहे. सो अगदी खाली वाकून नाही, बसून नाही, पण तुम्ही उभं राहून होईल तेवढे कामं करू शकता. आणि सिक्स मंथ स्टार्ट होतोय, फाय मंथ संपतोय, म्हणजे एवढे काही मी खूप अगदी नाजूक नाही आहे आणि खूप अगदीच पोट आलेलं नाही आहे जेणेकरून मी हे करू शकत नाही. सो माझ्याच्याने जेवढे होतात आणि मी फोर्सफुली पण काही गोष्टी करते, जसं की पोछा मारणं. मी कामवाली आधी होती, पण मी आता बंद केली मुद्दाम म्हणून की मला नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे. मी duty मध्ये पण माझं वर्क लोडमध्ये काम करते. सो माझी कपड्याची मशीन आहे ना, ती सेमी ॲटोमॅटिक आहे आणि सेमी ॲटोमॅटिकमध्ये मी हे फॅब लिक्विड टाकलं आणि मी आता आधी कपडे, म्हणजे सगळे म्हणतात ना सकाळी कपडे धुवावी, पण वर्किंग वुमन असल्यानंतर मी संध्याकाळीच कपडे धुते. म्हणजे duty हून आलं ना पाच सहा वाजता आरामशीर कपडे लावा मशीनला, रात्रभर सुकतात. असा कुठला नियम नाही आहे की तुम्ही सकाळीच धुतले पाहिजेत, आंघोळ सकाळीच केली पाहिजे, कपडे दिवसभरातच सुकले पाहिजेत. सो बेसिकली जेव्हा वेळ भेटतोय, वर्किंग वुमन प्लस तुम्ही प्रेग्नेंट आहात, त्यामुळं आपण बॅलन्सिंग करूनच चालायचं. सो मला असं काही फोर्सही नसतो की हे कामं सकाळीच झाले पाहिजेत आणि संध्याकाळी, आणि अशा पद्धतीचं.